बिनधास्त न्यूजच्या या विशेष बातमीपत्रात आपल्या सर्व दर्शकांचे हार्दिक स्वागत. मराठीचे शिलेदार संस्थेच्या वतीने कवितेवर काही बोलूया कार्यक्रमाचे आयोजन रविवार दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस ला नागपूर येथील Urvela Colony, Wardha Road, doctor Babasaheb Ambedkar सभागृह येथे कवी संमेलन पार पडणार. विशेष म्हणजे निर चित्रपट निर्माती तथा कवयित्री प्राजक्ता खांडेकर यांनी लिहिलेल्या कैफियत विश्व भावनांचे या काव्यसंग्रहाचे प्रकाशन करण्याचे मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्थेने ठरविले आहे. आपल्या सभोवतालील घडामोडी किंवा उपक्रम असल्यास आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.